कार शेतकरी मित्रांनो तुमचं फार्मा शेतकरी चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेला हो, मी जा आता मी मशी इकत आहो त्याचे भाव मी तुम्हाला सांगतो की कोणची म्हैस किती याच्यात नाही आहे तुम्हाला सांगायचं आहे मी मशीचा कोटा खाली करत आहो त्याच्यासाठी मी ऐकणी मशी इकत आहोत मी तुम्हाला भाव सांगतो तर पहिले पण व्हिडिओ असा टाकला होता मग बरेच जणांची मेसेज आली ती मला मी काही जणांना बोललो पण तर ते म्हणे आधी एखादा एक व्हिडिओ बनवा बा आणि सविस्तर आम्हाला माहिती सांगा तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगतो आता आणि तुम्ही सविस्तर ऐकून घ्या तर मित्रांनो चला मी ऐका लहानपणा लहान पगारापासून सुरू करतो हे पहिले हाल्यापासून हे बघा मित्रांनो हा बघा हे आहे प्युअर मुर्राचा हल्या आहे हा बघू शकता तुम्ही प्युअर हर्या मु हल्यामधलं मुर्राचा आहे तर मित्रांनो याची किंमत होईल आपली जास्तीत जास्त पाच हजार रुपये हे कमरे एवढा हल्या आहे हे बघा कमरीच्या वर येते तर कमरे एवढा आला त्याच्यानंतर वगार हे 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 जे आहे ते तुम्हाला दाखवतो हे अशी डंगरी आहे हाडगं दिसू लागले तिचे तर का नाही मी तुम्हाला मुर्रा आहे प्युअर चांगलीच मोठी आहे म्हणजे कमरी जेवढी आहे तर इले मी नाही आठ नऊ हजारात निघतो म्हणजे आता याची काही मागणी काही जास्त नाही आली म्हणून सांगत तर ही आहे जे आहे हे वगार तर हे तुम्हाला सांगू का हे प्युअर कुंडल आहे मुर्रा हे बघू शकता तुम्ही प्युअर मु कुंडल आहे मुर्रा हे बघा तर इले ऐकाने मी बारा दहा बारा हजारातनी विकतो तो, तो मित्रांनो तुम्हाला जर लागत असेल हे लहान लहान पिल्ले लहान लहान वगैरे तर तुम्ही कमेंट करून सांगा त्याच्यानंतर येते हे म्हैस हे बघा गव्हाणी चढली आहे तर मित्रांनो हे बघा हो या मशीन एकाच आहे फेबिन प्युअर मुंड मुंडल आहे गुर्राचीच आहे हे पण तर मित्रांनो जर तुम्हाला जर लागत असेल हे तुम्हाला जर याची हे पण लागत असेल तर तुम्ही ऐकाने याची किंमत माटवलेली आहे तुम्हाला सांगतो हा सत्तर हजार रुपये किंमत ठुली मी आता सत्तर हजार रुपये किंमत ठुली ह्याची नाही सत्तर रुपये सांगतो तुम्हाला जास्तच सांगितली जी मी पन्नासमध्ये मध्ये देऊन देतो हे पन्नास पंचावन्नमध्ये देतो सत्तर किंमत आहे जी पन्नास पंचावन्नमध्ये देतो आणि मित्रांनो त्याच्यानंतर हे मैसा आहे तर मी मित्रांनो तुम्हाला हे सत्तरमध्येच सोडणार मी हे पण जापरा टाईप आहे मुर्रा आहे पण हे तर हे पण सत्तरमध्येच सोडणार जर तुम्हाला जर लागत असेल तर कमेंट करून मला सांगा तुम्ही तर मी तुम्हाला नाही आता ना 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 या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला बोलणारच कारण की काही जणाला बोलणं नाही झाले पाहिजे बरेच जणाला तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो तर त्याच्यानंतर येते हे पण मुर्राचीच आहे छोटी येते तुम्हाला सांगा हे त्या छाती एवढी म्हणजे छातीच्या म्हणजे पोटा एवढी येते पण एवढी सुपर मैस आहे बघा हे तुम्हाला सांगा ऐंशी हजारात मी घेतली होती मी तर तुम्हाला नाही मी पंच्याहत्तरमध्ये सोडतोय गाभण आहे हे सगळ्या गाभण आहे तुम्हाला सांगा तो हे बीन गाभन आहे आणि ही सत्तर हजारची आहे हे बीन कापण आहे हे पाच पाच सहा सहा हजार पाच पाच सहा सहा महिन्याच्या गापन आहे हे पण कापण आहे हे दिन सहा महिन्याची गाभन आहे त्याच्यानंतर येते लहान शिवगाड मित्रांनो हे बाय तर हे ऐकाने त्याच्यानंतर हे बाय हे वगैरे ऐकाने मी तुम्हाला प्युअर मुंडल आहे कुरा हे ब हे ऐकाने तुम्हाला ऐकाने वीस वीस पंचवीस हजारात सोडतो वीस पंचवीस हजारात जर कोणत्या जर झाला आपला तर आपण पुढे पण बघू म्हणजे तुम्हाला सांगू का मॅच वीस हजाराची आणली होती तुम्हाला सांगायचं तर वीस हजाराची मी आज आणली होती तर त्याच्यानंतर सोय पाणी घेतलं तर मग त्याच्यात फायदा झाला पाहिजे ना तर मित्रांनो तर फायदा झाला म्हणजे मी ऐक नाही येले ऐक नाही पंचवीस म्हणजे जसा किरक भेटला तशी एक तुम्ही येले तर मी पंचवीस पंचवीस सांगितलं मी तुम्हाला याची किंमत आणि त्या लायकीची आहे बी नाही प्युअर मुंडल आहे हे बघा अशा भेटत बी नाही बघा तुम्हाला सांगा अचानक भेटते ते वीस पंचवीस हजारातनी तर मी तुम्हाला ऐकणे पंचवीस हजारातनी इक सोडतो येले तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही ऐकाने या आयडिओला ऐकानी तुम्ही कमेंट करा कमेंट करून ऐकाने कमेंट करायचे केल्याच्यानंतर मी तुम्हाला ऐकाने जर तुम्हाला लागत असेल तर दोन तीन वेळा कमेंट करा मी तुम्हाला ऐकानी नंबर देतो त्याचा नंबर दिल्याच्यानंतर नंतर ऐकाने मी तुम्ही कॉल करून मी तुम्हाला बोलतो म्हणजे मीच तुम्हाला तुम्ही आले मी नंबर मागतो तुम्हाला कॉल करून बोलतो तर मित्रांनो हा बघा हे तीन जोळी ऐकाने तुम्हाला जर एखादा मला हे तीन मी लागत असेल हे आल्या बीन वगार दोन्ही वगारा जर लाग करुडी कारुडीला वगारा जर लागत असेल मित्रांनो हे दोन्ही बी तर तुम्ही ऐकानी म्हणजे तिन्ही बीन सर्ट जर लागत असेल तुम्हाला तर या ऐकाने पाच जण हे दहा म्हणजे पाच तुम्हाला मी हे वीस हजारातनी म्हणजे वीस तुम्हाला सतरा हजारातनी तिन्ही बीन देऊन देतो जे काही खोटं बोलत नाही वीस सत सतरा अठरामध्ये असं सोडतो मी तुम्हाला तिन्ही बी आणि प्युअर ऐकणे मुर्राचे आहे हे अली पण आहे का पाच हजारात सोड तुम्ही त्याच्यानंतर हे सहा तुम्हाला पाच सात हजारात हे लहान व वगार आणि त्याच्यानंतर हे मोठी बघा हे पण ऐकाने चांगलीच मोठी आहे म्हणजे कमरीच्या वर आहे जरा प्युअर मुंडल आहे बघू शकता तुम्ही प्युअर मुर मुर्र आहे मुंडल हे बघा तर हि त्या नाही तुम्ही हायकाने बघू शकता तर तुम्हाला जर लागत असेल तर कमेंट करा मित्रांनो आणि हे नवीन जर असाल तर याच्याला सब सबसबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा जय महाराष्ट्र